तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास 12 वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार, thank you.
Okay, so ma'am, माझा पहिला कॉमन क्वेश्चन, आता मी भरपूर ठिकाणी जातो ना, आम्ही जेवणाची वगैरे ऑर्डर केली, आमचे कलिग्स वगैरे, तर ते म्हणतात नाही नाही मी रात्रीचा राईस खात नाही, त्याने वजन वाढतं. तर याबद्दल तुमचं काय मत आहे? खरंच भात खाल्ल्याने माणूस जाड होतो का? त्याने वजन वाढतं का?
सगळ्यात आधी भात एवढा विलन नाहीये जेवढा आपल्या सोसायटीने किंवा आपला बघायचा दृष्टिकोन भातासाठी जेवढा आहे.
<laughs>
भात हा आपला स्टॅपल फूड आहे. आपण लहानपणापासून भात हा is part of our food, basic food. तर भात एवढा विलन नाही आहे की भात खाऊन वजन वाढतं.
ओके.
हां, नक्की शिळा भात नाही खाल्ला पाहिजे. Fresh cook rice should always be preferred. पण ज्या लोकांना ग्लायसेमिक इंडेक्स और ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी आहे, तर भात हा खूप कमी ग्लायसेमिक इंडेक्सवाला फूड आहे. तर तुम्ही बासमती राईस खाऊ शकतात, ब्राऊन राईस खाऊ शकतात. इवन भात तुम्ही रोज तुमच्या जेवणामध्ये इन्क्लूड करू शकतात. भात is a good source of energy. तुमचं पोट खराब आहे, you can go for rice dishes. तुम्हाला इन्स्टंट एनर्जी पाहिजे, तुम्ही you can go for rice dishes. तर भात हा विलन नाही आहे.
Okay okay.
भात खाऊन वजन वाढत नाही. भातमध्ये काय खूप छान बी कॉम्प्लेक्स आहे, काही मायक्रोन्युट्रिएंट्स आहे. तर तुम्ही भाताला एकदम स्किप करून वेट लॉस होतो असं नाही. भात सोडून पण लोकांचे वजन कुठे कमी होत आहे. मग भाताला एवढं विलन नाही केलं पाहिजे असं मला वाटतं.
ओके. <laughs> नाही, नक्कीच नाही.
Basically I am a rice lover.
<chuckles> बढिया बढिया. नाही, आम्हाला पण बिर्याणी खूप आवडते, म्हणजे आता आमच्यावरती बंधनं नाही येतात, आम्ही भरपूर बिर्याणी खाऊ शकतो.
फक्त तुम्ही ते पेअर कशासोबत करताय ते फार महत्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला राईस खायचं तर तुम्ही ते प्रॉपर भाज्यांसोबत, दालसोबत, उसळींसोबत पेअर करून खाल्लं तर भाताने नक्कीच त्रास होत नाही. आणि फक्त भात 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 खाल्ला आणि त्याच्यासोबत काय नाही खाल्लं तर this is the balancing is very important when you are eating rice.
okay. मग भात, Okay, so मग भात आणि चिकन चालतं का?
हो, भात आणि <laughs> चिकन चालतं.
मग आमचं बिर्याणी चालतंय, काय अडचण नाही. <laughs>